नमस्कार. नमस्कार, मी मनीषा शेखर ताम्हाणे मुंबईहून आले. मी जी कविता सादर करते त्याचं शीर्षक आहे बरसल्या जलधारा. ढग जमले ताटीने अन कडकडाट बघ झाला विजांचा, गडगडाट कानावरती त्या काळ्या कुट्ट मेघांचा. रिमझिम झाली भिजली अवनी, गंध पसरला मातीचा, चंचल वारा धुंद गारवा खेळ चालतो मेघांचा. वारा खेळे लपंडाव मग सांगे हळूच धरणीला, आतुर आहे राणी आता तुझ्या सवे बघ भिजायला. शुभ्र टपोऱ्या मोत्यांचे सर पाहून धरा मोहरली, रोप चिमुकले शिवार हिरवे सारी बीजे अंकुरली. हसे पालवी फांदीवरती रंग उमलत्या पाचूचे, कळी लाजली फुलला चाफा गंध पसरले सुमनांचे. मुग्ध तेरडा फुलता रानी अधीर झाला आगाडा, हसू लागली अवघी सृष्टी उत्साहाचा भरे घडा. मोहक उपरे वसुंधरेचे उधळण होते रंगांची, टपटप होते पानोपानी अवखळ खट्याळदारांची. हरवून गेले कुणीतरी, हरवून गेले कुणीतरी आठवणींच्या अवचित खेळात, राने सजली पाने हसली बरसणाऱ्या जलधारांत. धन्यवाद.